तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी अतिशय प्रसिद्ध असणारे किंवा संभाव्य असणारे विद्यार्थ्यांनो जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. 470 पेजेसचे PDF जे की विद्यार्थ्यांनो बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी अतिशय संभाव्य आहे ते आपल्याला 149मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल करू नका, काम त्या कारणास्तव व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे 470 पेजेसची PDF घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो तर लगेच करायचं आहे. तसेच चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केले तर लगेच करून घ्या आणि तसेच व्हिडिओला एक लाईक पण, सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपण म्हणू शकतो, आपल्या चॅनलच्या या सुपर क्लासला द्यायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो तो कव्हर करूया. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिकेत एकूण किती सदस्य आहेत ते पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगायचं आहे. आपल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये 240, 227, 250, 210. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी 227 सदस्यांचा समावेश बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये झालेला दिसून येतो. प्रश्न दुसरा कव्हर करूया. खालीलपैकी शर्करेचा सर्वात मोठा स्रोत खालीलपैकी कोणता आहे? शर्करेचा सर्वात मोठा स्रोत टरबूज, ऊस, गूळ किंवा या ठिकाणी खरबूज. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 ऊस जो आहे शर्करेचा सर्वात मोठा स्रोत असलेला आपल्या सर्वांना पाहावयास मिळतो. प्रश्न तिसरा की विधेयक हे अर्थविधेयक आहे किंवा नाही हे जो आहे तो कोण ठरवत असतो? कोणतेही विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार मुख्यमंत्री, न्यायाधीश, लोकसभेचा सभापती किंवा पंतप्रधान. ऑप्शन क्रमांक 3 लोकसभेचा सभापती जो असतो तो ठरवतो की कोणतेही विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही. प्रश्न चौथा पाहूया. महात्मा गांधी यांनी 1918 या वर्षी कोणता सत्याग्रह केलेला होता? वर्ष आपल्याला विचारलेलं आहे, लक्षात घ्यायचं आहे 1918 आहे. तर बारडोली, खेडा, दांडी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 2 खेडा सत्याग्रह जो आहे 1918ला करण्यात आलेला होता महात्मा गांधी यांच्यामार्फत. प्रश्न पाचवा पाहूया. अशोक स्तंभामध्ये एकूण किती सिंहाचा समावेश आहे? अशोक स्तंभामध्ये सिंह आहेत सर्वांना माहीत असेल, पण किती आहेत एक्झॅक्ट माहीत नसेल तर 3, 5, 6 किंवा 4. तर ऑप्शन क्रमांक 4, 4 सिंहाचा समावेश जो आहे अशोक स्तंभामध्ये विद्यार्थ्यांनो झालेला दिसून येतो. करूया प्रश्न सहावा.
भारतातील सर्वश्रेष्ठ कार्यकारी अधिकारी कोण असतो ते विचारलेलं आहे. स्पेशली कार्यकारी अधिकारी कोण असतो? पंतप्रधान, मुख्यमंत्री, राष्ट्रपती किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती हा जो व्यक्ती असतो भारतातील कार्यकारी अधिकारी असलेला एक व्यक्ती दिसून येतो. प्रश्न सातवा करूया. पुणे व सोलापूर या दोन जिल्ह्याची सीमा कोणती नदी तयार करते? पुणे व सोलापूर दोन नद्यांची जिल्ह्यांची, तर सतलज, गंगा, भीमा किंवा या ठिकाणी कृष्णा. तर आपण एकदा उत्तर जे आहे कन्फर्म करूया, कारण आपल्याला कन्फर्म करणं या प्रश्नाचं उत्तर गरजेचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. भीमा नदी जी आहे पुणे व सोलापूर या दोन जिल्ह्याची काय आहे सीमा तयार करणारी नदी आहे. प्रश्न या ठिकाणी आठवा की दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कशासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे? राष्ट्रीय उद्यान लक्षात घ्या, दुधवा राष्ट्रीय उद्यान आहे वाघासाठी, हरणासाठी, हत्तीसाठी किंवा सिंहासाठी. ऑप्शन क्रमांक 1 वाघांसाठी दुधवा राष्ट्रीय उद्यान विद्यार्थ्यांनो हे राखीव आहे असलेले दिसते. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा असा आहे की 7 बेटांचे शहर असे कोणत्या शहराला म्हणतात? सोपा प्रश्न आहे, येत असेल उत्तर. दिल्ली, मुंबई, चेन्नई. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 मुंबई शहराला 7 बेटांचे शहर असे संबोधतात. प्रश्न दहावा की पचनक्रियेसाठी कोणत्या प्रकारची औषधे वापरली जात असतात ते विचारलेलं आहे. पचनक्रियेसाठी या ठिकाणी जंतुरोधक, आम्लरोधी, प्रतिजैविक. ऑप्शन क्रमांक 2 आम्लरोधी औषधाचा वापर पचनक्रियेसाठी जो आहे तो केला जात असतो. प्रश्न 11वा की महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र असे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला म्हणतात? आपल्या राज्याचे ईश्वरचंद्र कोणाला म्हणतात? विष्णुशास्त्री पंडित, महात्मा फुले, शाहू महाराज, न्यायमूर्ती रानडे. तर ऑप्शन क्रमांक 1 विष्णुशास्त्री पंडित यांना जे आहे महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र असे म्हटले जाते. प्रश्न 12वा की सारनाथ या प्रसिद्ध ठिकाणी खालीलपैकी कोणती वास्तू स्थित आहे? कोणती वास्तू आहे जी की सारनाथ या ठिकाणी स्थित आहे? अशोक स्तंभ, लाल किल्ला, ताजमहाल, बीबी का मकबरा. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहणार आहे, अशोक स्तंभ सारनाथ या ठिकाणी स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न 13वा की भारतामध्ये रेल्वेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी केलेली होती ते विचारलेलं आहे. रेल्वेची सुरुवात जी आहे ती Lord Ripon, Lord Curzon, Lord Dalhousie किंवा लॉर्ड मेयो. ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड डलहौसी यांनी भारतामध्ये रेल्वेची जी सुरुवात आहे ती केलेली दिसून येते.
प्रश्न 14वा की कारगिल युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी घडलेले होते? भारत पाकिस्तानमध्ये कारगिल युद्ध झालेले आहे ते माहीत आहे. 500 प्लस जे आपले जवान होते ते शहीद झाले होते त्या युद्धामध्ये. 1999, 1998, 1997 किंवा 94. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच 1999 या वर्षी भारत पाकिस्तान या दोन देशादरम्यान झालेले होते ते कारगिल युद्ध. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आहे आपल्याकडे 15वा. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड येथे कोणाचा वध केलेला होता? प्रतापगड या ठिकाणी स्पेशली विचारलेले आहे. शाहिस्ते खान, अफजल खान, सिकंदर लोधी किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच अफजल खानाचा जो वध आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड या ठिकाणी केलेला होता. प्रश्न 16वा कव्हर करूया. तर नीती आयोगाचे जे मुख्यालय आहे ते कोणत्या ठिकाणी स्थित आहे? नीती आयोगाचे मुख्यालय नवी दिल्ली, मुंबई, चेन्नई, हैदराबाद. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 नवी दिल्ली या ठिकाणी नीती आयोगाचे मुख्यालय स्थित झालेले दिसून येते. प्रश्न 17वा की पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांची जी सीमा आहे ते कोणती जी नदी आहे ती तयार करते? या ठिकाणी दुसरे जिल्हे आहेत पुणे आणि सातारा, सतलज, नीरा, भीमा किंवा कृष्णा. तर ऑप्शन क्रमांक 2 नीरा ही जी नदी आहे ती कोणत्या दोन पुणे व सातारा जिल्ह्याची सीमा तयार करते. 18वा करूया प्रश्न. इम्पेरियल बँक ऑफ इंडिया असे कोणत्या बँकेचे पूर्वीचे नाव होते? तर Maharashtra bank, State Bank of India, Reserve Bank किंवा हैदराबाद बँक. ऑप्शन क्रमांक 2 स्टेट बँक ऑफ इंडियाचे पूर्वीचे नाव होते इम्पेरियल बँक ऑफ इंडिया, त्यानंतर हे आपले स्टेट बँक ऑफ इंडिया करण्यात आलेले दिसून येते. तर घेऊया प्रश्न 19वा. कोणत्या ज्योतिर्लिंगामध्ये 3 चांदीने मढवलेली लिंगे आहेत? 3 विचारलेले आहे. या 3 कडे आपण लक्ष दिलं तर आपल्याला उत्तर तेव्हाच कळून जाईल. तर भीमाशंकर, घृष्णेश्वर, त्र्यंबकेश्वर आणि औंढा नागनाथ. आता या 3 या ठिकाणी विचारलेले आहे तर सिंपलसे या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळते की त्र्यंबकेश्वर या ठिकाणी 3 चांदीने मढवलेली काय आहेत लिंगे स्थित असलेली दिसून येतात. 20वा प्रश्न कव्हर करूया. लोकशाहीमध्ये कोणता जो अधिकार असतो तो सर्वश्रेष्ठ असतो? कोणता अधिकार आहे? सर्वांना उत्तर येत असेल, कव्हर करूया. शिक्षणाधिकार, जनाधिकार, मताधिकार किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी मत अधिकार जो आहे तो लोकशाहीमध्ये सर्वश्रेष्ठ अधिकार असा मानला जातो. प्रश्न 21वा की महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने नारळाच्या जे बागा आहेत ते कोणत्या भागामध्ये येतात? नारळाच्या बागा. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये ईशान्य, नैऋत्य, आग्नेय. तर ऑप्शन क्रमांक 1 ईशान्य भागामध्ये महाराष्ट्रामध्ये नारळाच्या जे बागा आहेत ते प्रामुख्याने पाहावयास मिळतात किंवा आढळतात.
22वा कव्हर करूया प्रश्न. सिरपूर स्तूप जो आहे तो कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? सिरपूर स्तूप, तर ऑप्शनमध्ये आहेत उत्तराखंड, झारखंड, छत्तीसगड किंवा महाराष्ट्र. ऑप्शन क्रमांक 3 छत्तीसगड या राज्यामध्ये सिरपूर स्तूप जो आहे तो असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कव्हर करूया. तर प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 23वा. या ठिकाणी शरीरातील प्रत्येक भागामध्ये ऑक्सिजनचे नियमन खालीलपैकी कोण करते? ऑक्सिजनचे नियमन करणारा कोण आहे तो घटक विचारलेला आहे. रक्त, पाणी, हवा किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 रक्त जो आहे शरीरातील प्रत्येक भागामध्ये ऑक्सिजनचे नियमन करत असतो. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी 24वा. देशातील लोकांच्या राहणीमानावरून काय कळते? दिलेल्या पर्यायापैकी राहणीमानावरून काय कळते ते विचारलेलं. तर दरडोई उत्पन्न, बेकारी, गरिबी किंवा राष्ट्रीय उत्पन्न. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 1 देशातील लोकांच्या राहणीमानावरून कळते ते दरडोई उत्पन्न. लक्षात घ्या. घेऊया पुढचा प्रश्न. या ठिकाणी ऊसाच्या रसामध्ये कोणते जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये असते? ऊसाच्या रसात विचारलेलं आहे. जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी किंवा डी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 जीवनसत्व सी जे आहे ऊसाच्या रसामध्ये प्रामुख्याने असलेले दिसून येते. घेऊया प्रश्न 26वा. दोन अक्षवृत्तातील जे अंतर आहे ते एकूण किती किलोमीटरचे असते? अक्षवृत्तातील अंतर विचारलेलं आहे विद्यार्थ्यांनो, 120 किलोमीटर, 140 किलोमीटर, 150 किंवा 111. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहणार आहे. 111 111 किलोमीटरचे दोन अक्षवृत्तातील जे अंतर असते ते असलेले दिसते. घेऊया 27वा प्रश्न. या ठिकाणी महासागराची सरासरी जी खोली आहे सुमारे किती मीटरची आहे? मीटरमध्ये विचारलेली आहे, किलोमीटरमध्ये बी जाणून घेऊया. तर किती असते सरासरी? 4400 मीटर, 3700 मीटर, 2200 मीटर किंवा 2500 मीटर. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला काय करायचं आहे की 1 किलोमीटर किती मीटरने बनते? तर सरासरी 1 किलोमीटर जे आहे विद्यार्थ्यांनो 1000 मीटरने तयार होत असते. आता या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहणार आहे. 3700 मीटर एवढी सरासरी जी खोली आहे ती समुद्राची असते, 3700 मीटर. आता हे किती होईल किलोमीटरमध्ये? तर 3 किलोमीटर या ठिकाणी होणार आहे. 3 किलोमीटर आणि वरी 700 मीटर म्हणजे 3.5, 3.75 आपण किलोमीटर म्हणू शकतो की समुद्राची खोली सरासरीची आहे.
28वा कवर करूया प्रश्न. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सर्वात मोठा शत्रू होता तो कोण होता ते विचारलेलं आहे. सर्वात मोठा शत्रू, तर या ठिकाणी आदिलशहा, अफजल खान, शाहिस्ते खान किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 अफजल खान जो आहे विद्यार्थ्यांनो तो छत्रपती शिवाजी महाराज यांचा सर्वात मोठा शत्रू असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया 29वा प्रश्न. पितळखोरा लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते विचारलेलं आहे. पितळखोरा लेणी येत असेल उत्तर आपल्याला कव्हर करूया की काय राहणार आहे. या ठिकाणी नाशिक, पुणे, अमरावती किंवा छत्रपती संभाजीनगर. तर ऑप्शन क्रमांक 4, 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो कोणता, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पितळखोरा जे लेण्या आहे ते स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 30वा की भगवान गौतम बुद्धांची कोणती जी मातृभाषा होती ते विचारलेलं आहे. भगवान गौतम बुद्धांची मातृभाषा, तर मराठी, पाली, हिंदी, इंग्रजी सर्वांनाच उत्तर येत असेल. कव्हर करूया. ऑप्शन क्रमांक 2 पाली भाषा जी आहे भगवान बुद्धांची काय आहे, तर या ठिकाणी मातृभाषा आहे होती. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आता या ठिकाणी पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो, 470 पेजेसचे PDF आपल्याला 149मध्ये मिळत आहे. घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. कॉल नका करू, व्हॉट्सअप करा. जेही इच्छुक विद्यार्थी आहेत आपल्याला हे PDF घेण्यासाठी. PDFमध्ये काय मिळेल विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की PDFमध्ये आपल्याला सायन्सचे क्वेश्चन, इतिहासचे क्वेश्चन्स, भूगोलचे क्वेश्चन्स, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, समाजशास्त्र हे सर्व जे क्वेश्चन्स आहेत विद्यार्थ्यांना त्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. तसेच पंतप्रधान, राष्ट्रपती, या ठिकाणी मुख्यमंत्री, राज्यपाल आणि सरन्यायाधीश, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय हे सर्व जे टॉपिक आहेत त्यामध्ये MCQ टाईपमध्ये आपण कव्हर केलेली आहेत. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी आपल्याला नंबर दिलेला आहे, त्यावर कॉल करा, सॉरी कॉल नाही, मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर लगेच करून घ्या. सुपर क्लासला एक लाईक करून नक्कीच घ्यायचं आहे. कारण का विद्यार्थ्यांनो, रात्रीचे 11 वाजून 30 मिनिट झालेले आहेत आणि आपल्यासाठी सुपर क्लास रेकॉर्ड करत आहे. एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करणं नक्कीच बनते. तर लगेच करून घ्या. भेटूया एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.